नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला गार्लिक ब्रेडची रेसिपी दाखवणार आहे. युनिक रेसिपी आहे, खूप छान लागते आणि लहानपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे आणि एकदम फास्ट आणि क्विक, एकदम पटकन होते 5 ते 10 मिनिटात. तर चला बघूया. मी ब्रेड घेतलेले मैत्रिणींनो, हे आपले साधे ब्रेड घेतलेले आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेडचा पण वापर करू शकता. मी हे साधे ब्रेड घेतलेले आहेत. लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मी 6. जास्त लसूणचा वापर करायचा नाही, कारण लसूण तिखट असतो, त्यामुळे आपल्याला गार्लिक ब्रेडसाठी आपल्याला थोडाच घ्यायचा आहे लसूण. आणि हे अमूलचं बटर घेतलेलं आहे मी, एक वडी घेतलेली आहे. हे मॉझरेला चीज घेतलेलं आहे मी, तुम्ही ते वडीतलं तर ते पण घेऊ शकतात. मी मॉझरेला चीजचा वापर करत आहे, याच्याने खूप छान लागतं. अजून जे आपण गार्लिक ब्रेड करतो ते अजून याच्याने जास्त चविष्ट लागतं, त्यामुळे आपण हे चीजचाच वापर करणार आहोत. कोथिंबीर घेतलेली मी चिरून बारीक एकदम. अर्धा चमचा मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे. आपण ती जी वडी घेतलेली ती पूर्ण मी यात टाकून घेतलेली आहे. आपल्याला व्यवस्थित वडी अशी मोडून घ्यायची आहे, याची अशी एकदम अशी मोकळी करून घ्यायची आहे बटरची वडी. व्यवस्थित बटर फेटून घेतलेलं आहे आता मी. त्याला लसूणच्या पाकळ्या अशा किसून घ्यायच्या एखाद्या बारीक किसणीने व्यवस्थित. मी चिली फ्लेक्स टाकून घेते अर्धा चमचा. कोथिंबीर टाकून घेतलेली मैत्रिणींनो. हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे सगळं आपल्याला. मीठ टाकून व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. हे ब्रेड घेतलेले आहे मैत्रिणींनो, त्याला आता हे जे आपण हे बॅटर केलेलं आहे ते आता व्यवस्थित सगळ्या बाजूने लावून घ्यायचे. व्यवस्थित मी हे याचं बॅटर लावून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला वरून चीज टाकायचं आहे. चीज वापरताना कंजूसीने करायची आहे, व्यवस्थित भरपूर वापरायचं आहे. आपले ब्रेड तयार झालेले आहेत. आता आपल्याला याला गॅसवर तव्यावर ठेवायचं आहे. तव्यावर ठेवून घेतलेले आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि बारीक गॅसवर होऊ द्यायचं आहे. 4 मिनटं, 4 ते 5 मिनटात हे बघा मैत्रिणींनो पूर्ण चीज येऊन जातं, एकदम सुंदर होऊन जातं. आपलं गार्लिक ब्रेड चीज तयार झालेलं आहे. मी आता काढून घेते. तर आपलं चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो, तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते ही. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.